रात दिस एक करून लई केलं काम, इवल्याशा खळगीपायी जीव झाला जाम. खळगी म्हणजे भूक दादा भला मोठा व्याप, खळगी म्हणजे भूक दादा भला मोठा व्याप, जिकडं तिकडं हाल त्याचे समाज काढतो माप. थोड्याफार कामाचा उरला थोडा पैका, पोरग झालं कर्तबगार पोरगी कोणी देईल का? जावई झाला गरिबाचा, जावई झाला गरिबाचा राजेशाही थाट, शेत विकलं सासऱ्यानं हुंडा लावतो वाट. मान भारी शान भारी भाव देते सासूरवाडी, मान भारी शान भारी भाव देते सासूरवाडी, मुलगी ज्याची आणली दारी पैका घेऊन बांधली माडी. वेळ आली भरपाईची मुलगी तुला झाली, वेळ आली भरपाईची मुलगी तुला झाली, दिवा पाहिजे वंशाचा मती तुझी मेली. आशा वाढली मुलाची पोरगी नको झाली, आशा वाढली मुलाची पोरगी नको झाली, मुलगा पाहिजे आधाराला जुळे तुला झाली. अरे भार वाढला संसाराचा पोहरं झाली मोठी, भार वाढला संसाराचा पोहरं झाली मोठी, मुलगी झाली सुगरण तुझी मुलं वागतात खोटी. अरे सासऱ्यासारखी गत आज तुझी देखील झाली, माढी त्याच्या पैशाची आज लिलावाला आली. दिवे तुझ्या वंशाचे टाकून तुला गेले, दिवे तुझ्या वंशाचे टाकून तुला गेले, आणि काय तुझे हाल तुझ्या कर्माने झाले, काय तुझे हाल तुझ्या कर्माने झाले.